नमस्कार मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या आगामी हप्त्याची शेतकऱ्यांना उत्सुकता आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना सोयीस्कर सेवा उपलब्ध करून देण्यासाठी विविध नवीन पर्याय आणि सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. यामध्ये शेतकऱ्यांसाठी तक्रारींसाठी नोडल ऑफिसरचा सिंगल पॉईंट संपर्क क्रमांक दिला आहे. शेतकरी राज्य आणि जिल्हा स्तरावरून हे संपर्क क्रमांक प्राप्त करू शकतात. चला तर मग ह्या प्रकरणाचे सविस्तर वृत्तांत पाहून घेऊया. चॅनलला शेअर पण करा आणि सबस्क्राईब पण करा. संपर्क यादी कसं पाहायचं ते पाहून घ्या. पी एम किसानच्या अधिकृत वेबसाईटवर, वेबसाईट डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तेथे जावा आणि तेथे गेल्यानंतर पेजच्या खाली search your point of contact या पर्यायावर क्लिक करा आणि सिंगल पॉईंट कॉन्टॅक्ट पेजवर आल्यानंतर दोन पर्याय दिसतील, राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय नोडल ऑफिसर. ते जिल्हास्तरीय ते उपलब्ध आहे. सर्च डिस्ट्रिक्ट नोडल हा पर्याय निवडा. त्यानंतर तुमचा राज्य किंवा जिल्हा निवडून सर्च पर्यायावर क्लिक करा. जर तुम्ही उदाहरणार्थ नाशिक जिल्हा निवडला आहे तर नाशिक नोडल ऑफिसरचे संपूर्ण संपर्क क्रमांक यादी तुम्हाला तिथे दिसेल. यामध्ये तहसीलदार, कृषी अधिकारी यांचे संपर्क उपलब्ध होतील. या यादीमध्ये संपूर्ण जिल्ह्याचे नोडल ऑफिसर ऑफिसरांचे संपर्क क्रमांक असतील, ज्याद्वारे शेतकऱ्यांना आपल्या लिखित तक्रार मांडू शकतात. चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.